पाटलीनबाई असं या इकडे पा, सरळ या वरून. हम्म, जावा असंच पुढे, तसंच जावा पुढे त्या खड्ड्याला, पुढच्या. हम्म, जावा पुढच्या खड्ड्याला. हम्म, तिथं जाऊन थांबायचं ना, आमच्याकडे तोंड करून थांबायचं. जावा असंच पुढे. हम्म, हा माझ्याकडे तोंड करून थांबा सगळे.
या या फास्ट तुम्ही.
थांबा सगळे तिकडल्या साईडनं. या थोडं पुढे या, असं या पुढे इकडे या पुढे सगळे या पुढे. हा या थोडं इकडे मध्ये या, मध्ये या, या मध्ये पटपट पटपट या. हा कुदळ घ्या, टिकाऊ घ्या एक जण. मागे पाठवा अजून पटपट, मागे ते पाठवा, मागे जावा मागे.
करा थोडं हे करा.
वर सिमेंट रोडवर इकडे इकडे इकडे.
हां बोला.
आज आमच्या जेकी कुरवाडी गावामध्ये वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाचे लावण केलो. आम्ही आमच्या पूर्वजन्माने लावलेले आम्ही पूजा केलो, पण आमच्या भविष्य काळात आमच्या मुलीला सुनावाला त्यासाठी आम्ही वृक्षारोपण रावण केलो, वडा झाडाची लावण केलो.
जरा हा ना
बोला.
जकीकुरवाडी गावात आज अ, सगळ्या महिलांनी अ, अमर सूर्यवंशी यांच्या मदतीने वृक्षारोपणाचे लागवड केले आहे.
माती वडा साईडला, माती वडा. हा वहिनी तुम्ही हे काढा, माती काढल्यानंतर.
ए समोर करा.
नमस्कार, मी जकेकुरवाडीचा सरपंच अमर सूर्यवंशी. या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी करत असतो. त्याच प्रकारे आज वटपौर्णिमेचा दिवस आणि या ठिकाणी वटपौर्णिमेच्या दिवशी आज महिलांसाठी विशेष असा दिवस असतो आणि या दिवशी महिला हाच नवरा सात जन्मी या ठिकाणी भेटावं म्हणून मनोमनी प्रार्थना करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. परंतु आता या महिलांना वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी वडच शिल्लक राहिलेले नाहीत, म्हणून आम्ही आमच्या गावातील साडेतीनशे महिलांनी या ठिकाणी संकल्प केला आणि प्रत्येक महिलेने आपल्या नवऱ्याच्या आठवणीमध्ये या ठिकाणी हे वडाचं झाड आपल्या गावामध्ये लावण्याचा संकल्प या ठिकाणी जकेकुरवाडी गावातील या साडेतीनशे महिलांनी या ठिकाणी केलेला असून अशा प्रकारचे साडेतीनशे वडाची झाडं या ठिकाणी जकेकुरवाडी गावामध्ये प्रत्येक महिलेंनी या ठिकाणी लावलेले आहेत. आणि प्रत्येक वर्षी वटपौर्णिमेला आपण लावलेल्या झाडाचं संगोपन करून त्याच झाडाची पूजा करण्याचा संकल्प आमच्या जेके कुरवाडीच्या सर्व महिलांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्व महिलांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.